मित्रांनो, साडेपाच वाजल्यात आणि पावसाची मगाशीच बॅटिंग झाली जोरदार, भरपूर झालाय आणि अजून बी गावाकडे चालू आहे.
इकडं ऊन बी ऊन बी दाखव ना थोडं.
वाजतंय बदा बदा. इकडं ऊन पण आहे अवकाश मस्त पैकी. आकाश भाव स्वच्छच आहे डोकं तर जास्तच विचार आल्यामुळे राडा झाला. फवारणी केली कांद्याला पण आता ते फवारणी सक्सेस व्हाय नाही म्हणून ते जरा डोकं चोळतोय. होय सोन्या
चार.
सर, आमच्या कटोळात बी भरपूर पाणी साचलं होतं पण मी काढून दिलेलं आहे अशा प्रकारे. ठीक आहे. आणि आणि वरच्या कडेला ही काढून द्यायला ना नोंद घ्याय ना ह्याची खड्डे झाल्यात, काय करावं आता.
नोंद घेतली काय?
लूज कॉल झाला का सोन्या आता हो.
वेडास का रे तो? अजून पाऊस येणार आहे, तुम्ही जरा दमदार.
हे बघा असं झालंय अनुभवाच्या अंगणात वातावरण हो काय सगळं ढवस असल्या लिंबाच्या बोडानी नाही बेकारी झाली याव.
हम्म, असलेले.
म्हणलं जरा थोडं मागच्या कॅमेऱ्याने घ्यावं, तो तिथं काहीतरी करते अजून संग्राम दोघ जण थांबतात ना, गोरे पण गोरे पण थांबतात ना. ये देखो अपना कांदा हो गया उसका वांदा. <laughs> बिजीवला मित्रांनो नेम.
गावात बसत बसत.
हो तो गावात आवाज येतोय, कसला आवाज येतोय,
अरे तिथं चाललंय. रस्त्याच्या पलीकडे बसत बाहेर.
लय आवाज येतोय लागा हो.
तिकडं आलं या.
होय शपथ
आपल्या आपल्या
बुंगाटाचा आलोय रे बो.
आपलं टाळा,
ए गपाय पाऊस टाळा.
आपलं टाळा, सुरक्षित राहा.
हो कसलं वाजतंय बांगा बांगा आलाय नात करते काय म्हणजे
ए आल्या, पाऊस आला, चल पळ.
असा प्रकार आहे आणि भरपूर वाजतंय.
जरा भिजून ये, जरा भिजून ये.
आज काय सुट्टी द्याय नाही, आज काटाच काढते हो.
सोन्या बघ ये आवाज तिथं आलाय बपनाच्या वावराच्या पल्याला.
हा इथं आलाय वाटतं लाग सोन्या जवळ आला आला.
तू का मोबाईल घेऊन घरात घुस.
नाही घुसणार मी घरात आता. कली गुरु आमचा चगो आपा तो तिकडे गुरु घेऊन ये, पण काय करतात आता ईशाल शेट काय करतात तिकडे.
ते आहे ना आपल्याकडे लय की इकडे गेले लय पडणार पाऊस.
आलं रे आलंय
आपले ते येणार लय नाही तर तिकडे चाललंय तर ते बोंगवस्ती ऊन पडलेला आहे, जरा ऊनच बंद झाला.
कचार तर जाईन वाटतंय. नाही येईन का अनुभव आपला कवा कचारता गेला नाही पाऊस.
इकडे इकडे परमात काय नाही.
नाही ला खूप इकडून आलंय रे, लय जोरात येईल. अजून एकदा पाणी काढते वाटतं अंगणात.
चालू.
मी शेड मध्ये जातो, चालू राहील म्हणजे. बदमा खाऊ नको, आजारी पडशील आधी. काय डोस असले तिथं.
ए तिकडे तुमच्या शेड मध्ये चल दाद्या.
आलो आलो मी, जावा त्यावर तुम्ही, आलोच मी. कॅमेऱ्यावर काहीतरी पडलंय काय पाण्याचा टिपका का तसं दिसतंय. हो का गँग इकडे, हो का आला बघ, आला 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 आला. वाट बघतो मित्रांनो मी. आज काय पाऊस सुट्टी नाही नाही कस काय नाही. बायड्या आपला येणार आहे ती. हो काही बाकस करते. कसं गडी उभा राहिले माणसं जकास मध्ये. कचारता नसतं जात आता. गावाकडे जास्त आहे वाटतं. आला शितोडा इथं पण एवढा नाही. असा आहे विषय. काय नाही मित्रांनो, गोट्यात आलोय मी. लाईट गेलेली आहे सध्या. असं झालंय वातावरण. इकडं काय नाही बघा, आणि इकडंच पडतोय पाऊस. मित्रांनो पाच मिनिटाचा बॅक कॅमेऱ्याने काढलाय, तर पाच मिनिटाचा फ्रंट पुढल्या कॅमेऱ्याने काढतो. चला मित्रांनो, बसलोय गावाने. शितोडा आलता गावाकडे, ज्याला जे जे झालाय जरा जेल. आणि मला लावलं पुढच्या कॅमेऱ्याने मस्तपैकी. आता इथं बसलोय गावाने टकाटक खटाखट टकाटक मध्ये. आणि काय ना अनभावाचं वासरू भिजतंय तिकडे मस्तपैकी. आणि पोरं थांबले ते तिकडं. मी बसलो इथं. आमचे गुरं काही याय नाहीत. सगळा विषय होतोय अहो थर्ड क्लासमध्ये. काय नाही, बाहेरच्या रानातलं मग अशी पाणी काढून दिलं होतं थोडं कांद्यात. आणि तिथनं माघारीच तो अजून डबल आला पाऊस. काय सांगायची तरा, अवघड विषय होतोय. सारखं त्याला बंद सोका आता वाढला अजून फिरवून. काय त्याला काय वाटा नाही, काय व्हाय नाही, काय नाही. येऊन द्या हवा म्हणतोय ती. असा विषय झालाय काय.
बसलं इथं गोचाडांचं भ्या वाटतंय, गोचडा अंगावर चढायचं. पण स्वच्छता ठेवतोय आम्ही बघ, स्वच्छता आहे भरपूर, काय अडचण नाही. आणि तिकडं पंप पंप ठेवलाय आणि वाटतं बहुतेक. मी काही नाही विषय मित्रांनो, सकाळ धरून काम केलंय. आता रेस्ट पाऊस म्हणतोय, तुम्ही रानात जाऊ नका, रेस्ट करा रेस्ट. आजारी पडायची लक्षण आहेत मित्रांनो, काय सांगायचे तुम्हाला, आजारी पडू शकतो, आजारी पडल्या अवघड होऊ शकतं, असा विषय आहे. तुरीचं फट तर वाकून गेल्या, तुम्हाला तर दिसला असं ना आता मगाशी मी व्हिडिओ काढताना. मला पाणी सहन व्हाय नाही, इतकं पाणी होत आहे, फांड फांद्या होऊन तीन पटा मोडू शकतात, काय सांगता येत नाही, वजनाने पट्टा मोडू बी शकतात, असा विषय ना. ती झाला मग लय नाही आला.
चोवीस तासात चक्रीवादळाची आणखी तीव्रता वाढायची. अजून तीव्रता
कसलं वादळ आहे?
मोनथा चक्रीवादळ. जे ज्या भागात तयार होतं ना ते चक्रीवादळ तयार होतं का बाहेर देशातल्या
मोनखा, मोनखा चक्रीवादळ काय आलंय म्हणतो. कुठल्या उपसागरात झालंय तयार?
जिथं तयार होत आहे का त्या पॉईंटचं नाव देतं
होय होय सोन्या, अय कुठं तयार झालंय ती?
तिथल्या फेमस
बंगालच्या उपसागरात का अरबी समुद्रात?
अरबी मोनथा अरबी झाले.
ह्या वर्षी नुसती चक्रीवादळ आणि पावसाने यायला लावली. दिवाळी झाली, हिवाळा चालला, हिवाळ्यात चाललाय पाऊस, आणि मला वाटतंय उन्हाळ्यात तीन हिवाळा. ऋतू लागल्यात बदलाय, ऋतू म्हणतात आमचं बदल कराय चाललाय नियोजन, ह्याच्या जागेवरती आणि त्याच्या जागेवरती, असा विषय चाललाय. कुणाची कुठं काही आली रे?
कुणाची आहे?
हाजावालीच असन. हाय
ड्रायव्हरला म्हणावं काय गुरं चालतोय. ड्रायव्हर कुठे? गाड्याचा डबा निसटून चाललाय ड्रायव्हर कुठे?
काय व्हायचं इथनं पुक पुक करून?
नाही हाय गेले आज बघत होते अलीकडे खाल्ली पलीकडे.
हॅड हट ए तल्ला म्हणा.
दोन दिवस झालं होतं ते.
अवघड विषय कत्र्याचा. बरे बरे करत गुरं आल्यात, व्हिडिओ बंद कर म्हणतात. माझं पण होतच आलंय आता. काय नाही, अनुभव आला खुराक घेऊन हो इकडून मस्त पैकी तो दिसलं का. आणि अशा प्रकारे झाले सगळं नियोजन मित्रांनो. असं आहे, बसलोय निवांत बाहेर, पावसाचं नाही, बेकारी झाली आता. चला चला सयानो गवळणीनो, अशी गाणी असतात काहीतरी विशेष खबरबात मध्ये. आणि चला मित्रांनो, चला आवला पाटा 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 पाटा. काय टिप्पी टिप्पी पाणी गळते अजून पन्हाळात ना. हा, असा विषय आहे. आणि अनु काय नाही आलाय रे तू? हम्म वासर बांधतोय आत. चला मित्रांनो, व्हिडिओ करतो, भेटू सकाळच्या भागात. चला बाय बाय, टाटा.